नमस्कार, Smita Vlogs आपले मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज आलो आहोत Village हाट या प्रदर्शनाला बोरिवली वेस्ट येथे.
प्रदर्शनाची तारीख 24 मार्च ते 14 एप्रिल असून प्रदर्शनाची वेळ आहे सकाळी 11 वाजेपासून रात्री 9 वाजेपर्यंत. या प्रदर्शनाची एक व्हिडिओ मी दाखवली आहे. अजूनही सुंदरसे नवनवीन असे वस्तूंचे कलेक्शन मी या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चिनी मातीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बरण्या, लोणच्याच्या बरण्या, वेगवेगळ्या प्रकारचे पॉट्स, काश्मीरच्या सुंदरशा अशा shawl, dress material with dupatta असे भरपूर व्हरायटीमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. काश्मीरी कुर्तीज विविध डिझाईन्समध्ये या ठिकाणी उपलब्ध आहे. शॉलमध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत, कुर्तीज आहेत आणि ड्रेस मटेरियलमध्ये देखील विविध प्रकार आपल्याला येथे बघायला मिळणार आहे. खूप सुंदरसे कलेक्शन आपण बघू शकतात. काश्मीरी वर्कमध्ये वेगवेगळे कलर या ठिकाणी अवेलेबल आहे. फ्लावर्समध्ये तर इतके सुंदर व्हरायटी आपल्याला बघायला मिळतील. वेगवेगळ्या कलर्समध्ये आर्टिफिशियल बुके आपण इकडे तयार करू शकतो. खूप सुंदर असे purple colour, pink colour, white colour असे वेगवेगळे फ्लावर्स आपल्याला बघायला मिळणार आहे. लॅम्पमध्ये वेगवेगळ्या साईज, डिझाईन्स आणि कलर्ससुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. जसे की तुम्ही बघू शकतात, सुंदरसे असे लाईट लावलेले आहेत लॅम्पमध्ये, त्यामुळे त्याचा जो शो आहे, त्याची जी प्रिंट आहे ते आपल्याला खूप सुंदर अशी दिसते आहे. तर आपण बघू शकतात खूपच सुंदर असे लॅम्पचे वेगवेगळ्या साईजेस अवेलेबल आहे. असे लॅम्प आहेत की जे तुम्ही बघू शकता ते वॉशेबल आहे, तुम्ही वॉश करू शकतात असे ते लॅम्प आहेत. तर या ठिकाणी येऊन तुम्ही शॉपिंग करू शकता. साड्यांमध्ये खूप व्हरायटी आहे, वेगवेगळ्या डिझाईन्स, सिल्कमध्ये कुर्तीज, लेगिन्स, वेगवेगळ्या प्रकारचे कुर्तीजचं कलेक्शन आपल्याला बघायला मिळत आहे. साड्यांची भरपूर व्हरायटी आपण बघू शकतो. कॉटनमध्ये आहे, सिल्कमध्ये, प्रिंटेड, प्लेन अशा वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आपण या ठिकाणी बघू शकतो. कुर्तीजमध्ये खूप कलेक्शन आहे जे आपण बघू शकतो. ब्लू कलरमध्ये छान प्रिंटेड कुर्ती आहे. कॉटनमध्ये आता समरमध्ये तुम्ही यूज करू शकतात अशा कॉटनच्या कुर्तीज आहे ज्या तुम्ही वेगवेगळ्या प्रकारामध्ये अवेलेबल आहे.
ड्रायफ्रूटमध्ये देखील तुम्ही बघू शकतात, किवी आहे, अंजीर आहे, बदाम, काजू, मनुका वेगवेगळ्या प्रकारामध्ये आपण इथं बघू शकतात. चविष्ट असे हे पदार्थ आपण इथं आस्वाद घेऊ शकतो. बदाम, अक्रोड, खजूर आहे. खजूर आहे ते मोठ्या साईजमध्ये आपल्याला खजूर बघायला मिळतंय. अंजीर पण इकडे अवेलेबल आहे. अंजीर पण आपण घेऊ शकतात.
चला तर मग एवढ्या उन्हामध्ये आपण आता थंडगार ज्यूसचा आनंद घेऊ आणि या व्हिडिओला संपवू. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या फ्रेंड्सला शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.